आज दिघंचीमध्ये या भागातल्या परिसरातले उंबरगाव, पुजारवाडी, कटफळ पासून या भागातले सगळे शेतकऱ्यांनी मिळून दिघंची बस स्टँडवर रस्ता रोको आंदोलन उभा केलेला आहे. याच्यामध्ये गेल्या आठ दिवसापूर्वी जलसंपदा विभागाची बैठक या राज्याचे जलसंपदा मंत्री विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली झालेले होते आणि तीस तारखेला पाणी सोडण्याचं त्यांचं ठरलेलं आहे. पण पाणी सोडत असताना राजेवाडी कॅनल मधून या दिघंची परिसराला किंवा आटपाडी तालुक्याला पाच आवर्तन हे इंग्रजांच्या काळापासून ठरलेलं आहे. पण ह्या मगरूर अधिकाऱ्यांनी आणि त्या भ्रष्ट मंत्र्यांनी या भागाला फक्त एक आवर्तन देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्यांना विरोध म्हणून आज आम्ही सगळ्या संघटना, बळीराजा शेतकरी संघटना, रासपा आणि आमचे सगळे शेतकरी बांधव कृती समिती केलेली आहे. ह्या सगळ्या संघटनेच्या वतीनं त्या भ्रष्ट अधिकारी आणि मंत्र्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट, आमचं जे पाच आवर्तन आहेत ते पाचीच्या पाची आवर्तन जर नाही सोडली तर आम्ही राजेवाडी कॅनलला जेसीबी लावू आणि काय केस होतील ह्याच्यापेक्षा वेगळं काय होतं आणि पाणी खाली सोडून देऊ. एवढंच या निमित्तानं सांगतो. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
दिघंची चौकामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं त्या शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्ष इथं उपस्थित आहे. परत आमचे उन्मेष देशमुख साहेब उपस्थित आहेत. सर्व संघटना इथं उपस्थित आहेत. राजेवाडी तलावातलं पाणी खालच्या शेतकऱ्यांना मिळावं ही सगळ्या शेतकऱ्यांची भूमिका आहे. आणि शेतकरी इथले हवालदिल झालेत, म्हणजे लोकांची पिकं, शेतकऱ्यांची पिकं पूर्ण जळून खाक झालेत. लोकांना पाणी नाही, प्यायला पाणी नाही. तर या शेतक प्रशासना प्रशासनानं याची दखल घेऊन त्वरित लवकरात लवकर पाणी सोडावं, शेतकऱ्यांना पाणी मिळावं ही आमची भूमिका आहे. जर पाणी नाही सोडलं तर सर्व आम्ही शेतकरी मिळून या राजेवाडी तलावावरती जाऊन जेसीबीनं ते तलाव फोडून शेतकऱ्यांना पाणी देण्यात येईल अशी मी विनंती करतो आणि त्यांना एक आवाहन करतो.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा विरोध आहे याला. आणि या राजेवाडी पाणी समितीने वारंवार मंत्र्यांना, मोठमोठ्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सुद्धा त्यांनी पाच आवर्तन असताना त्यांनी फक्त एकच आवर्तन सोडले. त्या राजेवाडी तलावाला अजून तीन ते चार पाया सुटू शकतात, तरी सुद्धा अधिकारी, पदाधिकारी आणि राजकीय लोक याचं भांडवल करून शेतकऱ्याला पाणी न सोडण्याचं, पाणी सोडत नाहीत याचं कारण हेच आहे की शेतकरी पळून निघाला पाहिजे. आता सध्या उदरवाडी असू द्या, कटफळ असू द्या, मोहोल असू द्या, ह्या ज्या भागातील पिकं आहेत हे पिकं पूर्णपणे जळायला लागले आहेत आणि ह्या पिकाला पाणी सोडणं अतिशय गरजेचं पाणी आहे. आता पाणी नाही सोडलं तर पिकं वरपून जातील. शेतकरी पूर्णपणे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, कारण जनावरांना पाणी नाही, पिकाला पाणी नाही, पिण्यासाठी पाणी नाही. तर पाणी तळ्यामध्ये असून सुद्धा शेतकऱ्यांची एवढी वाताहत करतात. तर ह्या सरकारचा आम्ही सर्व संघटनेच्या वतीनं, सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही यांचा धिक्कार करतो. आणि शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.